स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्टोरी डॉट कॉमच्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसरा मेळावा म्हटलं की महाराष्ट्राला आठवतात ते दसरे मेळावे आणि आज महाराष्ट्रामध्ये एकूण सहा दसरा दसरा मेळावे होत आहेत. एक मेळावा नागपूर येथे संघ मुख्यालयामध्ये पार पडला. राष्ट्रीय स्वयंसंघाला संघाला आज शंभर वर्ष पूर्ण होतात, त्या निमित्तानं आज राष्ट्रीय स्वयंसंघाचा पहिला दसरा मेळावा आज सकाळी पार पडला. त्यानंतर आता सध्या पंकजा मुंडे यांचाही दसरा मेळावा हा भगवान गडावर साजरा होतोय. मनोज जरांगे यांचा नारायण गडावर दसरा मेळावा साजरा होतोय. त्यासोबतच बंजारा समाजाचा सुद्धा पोहरादेवीच्या मठामध्ये, पोहरादेवीच्या परिसरामध्ये आपला दसरा मेळावा साजरा करत बंजारा समाज सुद्धा आपला दसरा मेळावा साजरा करते. आणि आणि शिवसेनेचा हा दसरा मेळावा आहे दोन्ही शिवसेनेचा खास असतो आणि शिवसेनेची प्रथा राहिल्या गेल्या अनेक पन्नास साठ पन्नास वर्षापासून ची परंपरा, अनेक वर्षानुवर्षाची परंपरा राहिली शिवसेनेचा दसरा मेळावा. मात्र गेल्या दोन तीन वर्षापासून शिवसेना शिवसेना विभागल्यानंतर दोन तीन दोन दसरा मेळावे होत आहेत. एक एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा आणि दुसरे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा. मात्र आपण आज आलो आहे शिवाजी पार्कवर. शिवाजी पार्कवर दसरा मेळावा या ठिकाणी साजरा होत असून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा दसरा मेळावा या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्यासाठी शिवसैनिक महाराष्ट्रभरातून या ठिकाणी जमा होण्याला व्हायला सुरुवात होत आहे. पण आज प्रत्येक शिवसेनेच्या मनात, प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात एक गोष्ट आहे की राज ठाकरे आज शिवाजी पार्कवर शिव या स्टेजवर येणार का? कारण हे अपेक्षित नसलं तरी आज आणखीन कुठेही स्पष्ट झालं नाही की राज ठाकरे या मेळाव्याला उपस्थित राहतील, येतील. पण मात्र राज ठाकरे हे धक्कातंत्र देऊ शकतात, येऊ शकतात हे अद्यापही सांगता येत नाही. मात्र शिवसैनिकांची इच्छा आहे की राज ठाकरे यांनी या दसरा मेळाव्याला उपस्थित राहावे. या ठिकाणी आपण बघताय बरेच शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले आहेत. आपण त्यांना विचारूया. दादा, नाव काय तुमचं?
अमोल बोरे.
कुठून आलात?
मातुरीचा सिंदखेड राजा, मेहकर तालुका, विदर्भ, बुलढाणा.
बुलढाण्यातून. किती वर्षापासून येत आहे?
इथे मी येतो पाच सहा वर्ष झाल्यापासून येतो, सहा सहावा वर्ष माझं.
काय राज ठाकरे यावेत का दसरा मेळावा?
शंभर टक्के यायलेच पाहिजे. राजसाहेब, उद्धव साहेब आणि एका स्टेजवर यायलेच पाहिजे अशी पूर्ण शिवसैनिकाची आणि मन सैनिकाची अं, इच्छा आहे. राजसाहेब जर आले तर आम्हाला जास्तच आनंद होईल. जेवढे उद्धव साहेब आनंद येतात तेवढा आनंद होतेच, पण राजसाहेब जर आले त्याच्यापेक्षाही जास्त आनंद होईल, कारण की दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत. आता यांनी एका स्टेजवर आले म्हणजे मन सैनिक आणि शिवसैनिक आनंदित होतील.
दोन दसरा मेळावा होतात शिवसेनेचे, एक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरे.
एकच एकच एकच
काय वाटतं एक शिवसैनिक म्हणून काय वाटतं?
माहित नाही मला, एकच मेळावा माहित आहे शिवतीर्थावरचा, बाकी दसरा मेळावा माहित नाही मला.
तुम्ही कुठून आलात?
बुलढाणा, मातृतीर्थ मेहकर.
अच्छा, किती वर्षापासून येत आहे?
बस पाच सहा वर्षापासून.
शिवसैनिक आहात?
हो.
उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आहात?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक निष्ठावंत आहे आम्ही पण.
राज ठाकरेंनी यावं की नाही दसरा मेळावा?
शंभर टक्के दसरा मेळाव्या साहेबांनी हजेरी लावावी.
तुमच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही राजसाहेबाला आम्ही विनंती करतो शिवसैनिक म्हणून की साहेब तुम्ही या. एकदा जसे आलते तुम्ही आपल्या परळीत आहे ना,
वरळी डोम.
वरळी डोम मध्ये जशी सभा झाली त्याच्यापेक्षा डबल ना कार्यक्रम होणार आहे. राजसाहेब उद्धव साहेब एकत्र यावं अशी आमची इच्छा आहे.
जास्त लोकसंख्येने लोक येतील.
परत बोला, काय म्हणलात?
राजसाहेब जर आले तर सगळ्यात जास्त लोकसंख्येने लोक येतील, पण राजसाहेब आले पाहिजे अशी सगळ्या शिवसैनिकांची इच्छा आहे.
काय वाटतं तुम्हाला?
जामनेर तालुका.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला एकच वाटतं, आज जर राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर हा आज दसरा हा म्हणजे सोन्याचा दिवस असतो. तर आमच्यासाठी हा खरा म्हटलं तर खूप मोठा सोन्याचा दिवस ठरेल. आम्ही आज साहेबांना तेच विनंती करतो आहे की आज आम्ही शिव शिवसैनिक म्हणून तुम्ही आज मनसे मनसैनिक शिवसैनिक म्हणून आम्ही खूप आनंदी होऊ, त्यांनी यायला पाहिजे.
कुठून आलात तुम्ही?
जामनेर तालुका, जळगाव जिल्हा.
किती वर्षापासून येतात?
मी पंचवीस वर्षापासून.
बघा, हे जामनेर तालुक्यातून मधून आलेत. गेले पंचवीस वर्षापासून ते या दसरा मेळाव्याला हजर राहतात. कुठून आलात?
जय भवानी. मी बीड वरून आलो, बीड बीड पाटोदा.
कधीपासून येतात?
मी पहिलेच वर्ष आहे माझं. आणि नवीन शिवसैनिक मी, आदित्य साहेब यु- युवा सेना.
अगोदर कोणा कुठल्या पक्षात?
नाही, अगोदर कुठेच काम नाही केलं. आ, शिवजयंती, स- सार्वजनिक गणेश उत्सव, देवी याच्यातून डायरेक्ट शिवसेनेमध्ये आलो.
राजसाहेब याव का एकत्र उद्धव ठाकरे?
आ, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र येणं ही काळाची, महाराष्ट्राची आणि मुंबईची गरज आहे. मुंबईला आणि महाराष्ट्राला त्यांच्याशिवाय पर्यायच नाही.
येतील का आज एकत्र दोघं?
शेवटी एक रक्त आहे, आज येणारच एकत्र.
वाट बघतो राजसाहेबाजी आणि उद्धव साहेबाजी एकत्र येण्यासाठी. राजसाहेबाजी आम्ही सकाळपासून म्हणजे नऊ वाजल्यापासून राजसाहेबाच्या घरासमोर आहे. अं, ताईने आम्हाला अक्षरशः म्हणजे मिठाई आणून दिली.
राज ठाकरेंच्या पत्नीने.
हा, ताईने आम्हाला मिठाई आणून दिली. तेव्हा आम्ही सांगितलं महाराष्ट्राला लोक म्हणतात ब्रँड नाही, ब्रँड नाही, महाराष्ट्राचा एकच ब्रँड ठाकरे ब्रँड, दुसरा ब्रँड या महाराष्ट्रात चालूच शकत नाही आणि चालणार नाही.
खरी शिवसेना असेल तर उद्धव साहेबांचीच असेल. खरी शिवसेना असेल तर उद्धव साहेबांचीच आहे.
अ, शिवसेनेची स्थापना ही बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. आ तर ते अ, ज्यांनी स्थापना केली अ, त्यांचा मुलगा प्रॉपर्टी जसा मालक होतो तसा शिवसेनेचा मालक हे उद्धव साहेब ठाकरे आहेत. एकनाथ शिंदे साहेबाच्या वडिलांनी संभाजी शिंदेनी शिवसेनेची स्थापना केली नाही, त्यामुळे त्यांची शिवसेना ही होऊ शकत नाही.
पण कोर्ट, सुप्रीम कोर्ट पण निकाल देत नाही लवकर.
नाही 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 नाही.
निकाल देत नाही लवकर कोणाची.
स्थापना कोणी केली? स्थापना कोणी केली? आ त्यांच्या मुलगाच वारस असतो.
पण हे मॅटर आता मॅटर आता कोर्टामध्ये आहे, पण सुप्रीम कोर्ट लवकर निकाल देत नाही, तारखा पण घेत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
आता हे भाजप सरकार आहे, आ हे जज विकत घेत आहे, त्यामुळे त्यांचं सर्व सर्व हे जजने दिलेला निकाल चुकीचा आहे. त्यांनी कोर्टच विकत घेतलंय.
त्यांनी कोर्टच विकत घेतले ना, त्यांच्याच बाजूनी सर्व वकील त्यांच्या बाजूनी, न्यायाधीश त्यांच्या बाजूनी. हे भाजप सरकार
न्यायाधीशांच्या घरात पण पैसे सापडतात, पण चौकशी होत.
आ, न्यायाधीशांच्या भरात हे भाजपवाल्यांनी दिले ना पैसे. मग आता क- न्यायाधीश जजच विकत घेतला तर निकाल त्यांच्याच बाजून जाणार ना. त्यामुळे भरोसाच नाही राहिला आमचा न्यायालयावर. हे हुकुमशाही केली भाजपनी सर्व.
ईडीवर भरोसा आहे का?
ईडीवर नाही आणि ते भाजपवर बी नाही.
ईडी आणि भाजप एकच.
हा, हे सर्व ईडी सगळ्या त्यांच्याच यंत्रणा आहेत भाजपच्या.
ईडी आणि भाजप एकच. ईडी आणि भाजप एकच, फक्त नाव दोन.
या ठिकाणी आपण बघता शिवसैनिकाच्या भावना तीव्र आहेत. सुप्रीम कोर्टावर सुद्धा या लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. भले त्यांच्या शब्दामध्ये वे- नाराजी व्यक्त केल्या, आपण त्यांच्या शब्दांचं ते समर्थन करत नाही, स्टोरी डॉट कॉम समर्थन करू शकत नाही, पण शिवसैनिकांच्या भावना तीव्र आहेत की सुप्रीम कोर्टाने हा निकाल लवकरात लवकर द्यावा आणि राज ठाकरे सुद्धा आज या मंचावर यावे, दसरा मेळाव्यात येऊन शिवसैनिकांचा शिवसैनिकांच्या मनात एक आनंद देऊन जावा अशी इथल्या शिवसैनिकांची अं, इच्छा आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, शिवाजी पार्क, मुंबई.